हाय, हॅलो, नमस्कार. तर फ्रेंड्स, मी प्रगती, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत 32 बाय 55 हाईटची नाईट गाऊन योगवाली. तर योग गाऊन कटिंग कशी करतात ती पद्धत तुम्हाला मी दाखवते. तर पहिल्यांदा तर आपल्याला पूर्ण उंची मार्किंग करून घ्यायची आणि A line type same बॅकसाईडचा पाठचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, जर तुम्ही नाईट गाऊन शिवत असाल तर. तर मी पूर्ण उंची मार्किंग केले, जी तुमची लेंथ असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं आहे. तर मी शोल्डर 6 घेतलेत आणि मुंडा 7 घेतला आहे. ही 32 साईज आहे. सो छातीचा चौथा टाकला आहे, त्याच्यामध्ये 3 इंच ॲड करून जसं आपण याला ए लाईन गाऊनला किंवा कुर्तीला करतो सेम तसंच क्रॉस लाईन मारून घ्यायचे. आता हे मी मार्किंग केले सेम तसंच येते, तिथंच शोल्डर मार्किंग करून मुंडा टाकते. हा इथे आपल्याला जो काढते तो मी योग काढते, सेम मुंड्याप्रमाणे टाकायचा, योगचा याचा शेप द्यायचा मुंड्याचा आतला, आणि उंची मात्र बस पॉईंट प्लस अर्धा इंच घेऊन अशी मार्किंग करायची क्रॉस. मुंड्यातून मी 1 इंच बाहेर येऊन मार्किंग केले. आता आपला योग मार्किंग पण झाला आहे. तर ह्याला आपण आता कटिंग करून घेऊया. तर पहिला पाठच्या भागाचं थोडं कटिंग करून घेते, योग कटिंग करून घेते. पाठचा भाग आपला तसाच ठेवला आहे मी. आता योगच्या आधी 3 इंच हे करायचं आहे, तर मी खाली अर्धा इंच घेतलं आहे आणि तिथून 3 इंचावरती सीधा लाईन मारून घेतले स्ट्रेट. हे आपल्या पुढच्या प्लेट्स असतील आणि बाकी योग ठेवून सेम मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि 1.5 इंच जी काही शिलाई मार्जिन जी बाहेरची होती योगच्या बाहेर ती मार्किंग करून असं कट करून घ्यायचं आहे. आता पूर्ण उंची मोजून बरोबर येते का बघायची, तर माझी पूर्ण उंची बरोबर आली होती. पुढच्या भागाला मी 3 इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं कापड, कारण योगसाठी खाली 1 इंच घ्यावं लागतं, शिवण्यामध्ये अर्धा इंच जातं, त्यामुळे ते बरोबर येतं. आता दोन्ही भाग मी एकत्र करते. एकत्र करायची खरं तर गरज नाही, तसेच क्रॉस मारून तुम्ही एक्स्ट्राचं कापड कटिंग केला तरी चालतं. मार्किंग केलेलं मी बरोबर ठेवलं आहे. एक्स्ट्राचं जे साईडनी कापड आहे आणि ते 3 इंच आहे ते मी फोल्ड केलं आहे, जे प्लेटसाठी घेतलेलं आहे ते 3 इंच मी फोल्ड केलं आहे आणि एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घेतलं आहे. सेम आपल्याला दुसरी गाऊन कटिंग करायची, सेम त्याच पद्धतीने करायचे. कापड व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावर एकावर एक ठेवून घ्यायचं व्यवस्थित आणि एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घ्यायचं आहे. सेम साईजमध्ये मला 2 गाऊन बनवायच्या होत्या, त्याच्यामुळं मी असं एकदम व्यवस्थित व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल. आणि अशी सेम दोन्ही गाऊन आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही गाऊन कटिंग करून घेते, म्हणजे एक कटिंग केले दुसरी कटिंग करून घेते. त्याच्यानंतर उरलेल्या कापडामध्ये मी फ्रंटचा योक काढला आहे ना तो त्या ब्लू गाऊनचा, तर मी तो नंतर काढून घेणार आहे. उरलेल्या कापडामध्ये मी आता स्लीव्स टाकून घेते. स्लीव्ह जसं बाकीच्या ब्लाऊजला ड्रेसला जसं घेतात त्या पद्धतीनंच घ्यायचं आहे. जेवढा मुंडा असेल तेवढा मुंडा टाकून स्लीव्ज आपल्याला टाकायचे आहेत. ते दोन्ही गाऊन आपल्या कटिंग झाल्यात.
तर आता आपण स्लीव्ज काढून घेऊया. तर स्लीव्ज त्यांचे 3.5 इंच रेडी आहेत, तर मी 4.5वरती मार्किंग केलं आहे आणि बाकी साध्या स्लीव्जप्रमाणे मापं टाकून मी कटिंग केलं आहे, दंडघेर वगैरे टाकून मुंडा टाकून. तर सेम माप ठेवून दुसरा स्लीव्ज कटिंग करून घ्यायचा आपल्याला. हे मी खिशासाठी घेते. फ्रंटला जो नाईट गाऊनला किस्सा असतो तो आतल्या साईड नाही लावता येतो, बाहेर नाही लावता येतो, त्यांचा बाहेरचा आहे. मी बाहेरच्यासाठी 7 बाय 6चं कापड घेतलं आहे आणि ते आता ते दुसऱ्या गाऊनचं, ग्रे कलरच्या गाऊनचं स्लीव्ज काढून घेते. आतला मुंडाही मी कटिंग करून घेतला आहे. असे दोन्ही गाऊन आपल्या कटिंग करून झालं आहे, त्याचाही किस्सा काढून घेते. एक्स्ट्राचं कापडाला आपल्या आता डायरेक्ट मशीनवरती शिवायला घ्यायचं आहे. तर हा आपला जो योग काढला आहे मी, तर आता योग पहिला तयार करून घ्यायचा. तर गळा रुंदी टाकायची आहे, गळा उंची टाकायची, जो आपल्याला आवडेल तो शेप तुम्ही द्या. तर मी नॉर्मली राऊंड शेप म्हणजे थोडासा यू शेप टाईप दिला आहे, अगदी पान शेप बोलाल तर ठीक आहे, नॉर्मल पान शेप जो असतो तो, आणि कटिंग करून घेतला आहे. आता त्याच्यासाठी मी ह्या क्रॉस पट्ट्या कटिंग करून घेते पायपिंगसाठी, आणि मग त्या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचं कापड कटिंग करून आता अशी पायपिंग करायला आपल्याला घ्यायची. व्हिडिओ अगदी स्लोली बघितला तर तुमच्या पूर्ण लक्षात येईल. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही नक्की करा. माझ्यामध्येही काही चुकी असतील तर तुम्ही मला सांगू शकता आणि तुम्हाला अजूनही कसले व्हिडिओ बघायचे असतील तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. तर फ्रेंड्स, नवीन नवीन असाल तर माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, कारण टेलरिंगविषयी असे मी बरेच व्हिडिओ अपलोड करत असते. मध्ये मी खूप आजारी होती, त्याच्यामुळे फक्त ब्लाऊजचे बॅक नेकचे, स्लीवचे नेकचे मी फोटो टाकलेत बऱ्यापैकी. स्टिचिंगचे व्हिडिओ टाकायचे राहून गेले होते कारण खूपच आजारी होती. जेव्हा मला काम करायला मिळतं तेव्हा मी ते व्हिडिओ बनवते, कारण कधी कधी कस्टमर एवढे असतात की व्हिडिओ करायलाही चान्स मिळत नाही. तर तुम्हालाही कोणते अजून कशाचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की तुम्हाला अपलोड करेन. आणि माझ्यामध्येही काही मिस्टेक असतील तर तुम्ही सांगू शकता, कारण एकमेकाला सांगितल्याशिवाय आयडिया येत नाही. कोणी मास्टर नसतं आहे, प्रत्येकाकडून चुका म्हणजे चुकांमधूनच माणूस शिकत असतो. त्याच्यामुळं गाऊन शिवणं एकदम इझी आहे, अगदी अर्ध्या तासामध्ये गाऊन आपली शिवून होते, कटिंग स्टिचिंग अगदी पूर्ण होते. आता ह्या गाऊनला ते फ्रंट साईडला बटन आहेत, त्याच्यामुळे मी बटन पट्टी लावणार आहे. तर बटन नसतील तर डायरेक्ट तिथे पॅच लावला मध्ये तरी चालतो.
आणि हा सिंगल योगच गाऊन आहे. मी बॅक फ्रंटला दोन्ही साईडला योग नाही यूज केले, कारण बॅक फ्रंटला जर यूज केलं ना तर कापड कमी पडतं, लेंथ जर गाऊनची जास्त असेल तर. तर ज्या बारीक वगैरे असतील त्यांना लावलं तर चालतं, पण शक्यतो सिंगल योगच लावतो, बॅक साईडला योग लावत नाही. तर आपल्याला आता ही बटन पट्टी काढून घ्यायची आहे. तर मी 4 इंचाची पट्टी केली, तिचे 2 भाग केलेत दोन्ही पट्ट्याला दुसरीकडे लावण्यासाठी. पहिले काढल्या होते तर अगदी व्यवस्थित आल्या नव्हत्या, त्याच्यामुळे सेम दोन्ही साईडला सेम अशी पट्ट्यावरती कापड फोल्ड करून लावून घ्यायचे आहेत. एक खास बटन पट्टी आहे. पायपिंगला केली होती त्याला मी डबल शिलाई मारली, म्हणजे पायपिंग शक्यतो वरती उचकत नाही आणि व्यवस्थित बसते. आता ह्याला मी टाचणी मारून घेते, नंतर स्टिच करून घेईन. साईडला आपल्याला लेस लावायची आहे दोन्ही साईडला. माझ्याकडून व्हिडिओमध्ये मी बघितलं आहे, एकच साईडला लेस लावली आहे, नंतर मग दुसऱ्या साईडला मी शेवटला लावली. तर अशा पद्धतीने सेम दोन्ही साईडला एकदमच लावून घ्यायचे आहेत. माझ्याकडून मिस्टेक झाली, मी बोलली ना कोणी टेलर म्हणजे अगदी प्रॉपर मास्टर नसतो, कारण मध्ये मध्ये कस्टमर येतात ना, काय नाही काय ते राहून जातात. दुकान म्हटलं आपल्याकडे कस्टमर कंटिन्यू चालूच असतात आणि संध्याकाळच्या वेळेला काम करत होते त्यामुळे कस्टमर असतातच. तर मी असं खाली चौकोनमध्ये थोडी शिलाई मारून घेते, म्हणजे आपण जेव्हा गाऊनच्या खाली भागाला जे लेंथला जॉईन करतो का. तर आता मी 2-3 इंच कापड जे घेतलं होतं एक्स्ट्रा फ्रंट साईडला योगच्या खालच्या बाजूच्या ज्या भागाला, त्याला चून प्लेट्स द्यायच्या, जेवढ्या प्लेट्स बसतात तेवढ्या द्यायच्या आहेत. त्याचा मध्य काढायचा आणि आपल्याला तो योग जो काढला आहे तो जॉईन करायचा. कमी जास्त पडलं तर तिथे ॲडजस्ट करून घ्यायच्या. दोन्ही साईडला सेम प्लेट्स आल्या पाहिजेत. त्याचा मध्य बरोबर काढून पल्स पिन लावले मी आणि आता आपण शिलाई मारून घेऊया. तर अशी शिलाई मारून घ्यायची पूर्ण योगला. एकदा सीधा मारली की नंतर वरतून दाबटीप मारता येते, पण काय ना दाबटीप मी मारलेही नाही, याला डायरेक्ट डबल शिलाई मारून घेतल्यात. कधी कधी कस्टमरचं पण म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे करावं लागतं. सो वरतून दाबटीप न मारता त्याला डबल शिलाई मारले, पण मी डबल शिलाई कंपल्सरी मारते, कारण आपल्याकडं कपडे शिवायला लोकं टिकाऊ म्हणून देतात, बाकी रेडीमेड तर बाजारात सर्वच भेटतं की त्याला सिंगल शिलाईच असते. तर आता आपला जो खिशासाठी कापड कटिंग केलं होतं फ्रंट साईडला लावायला, तो खिसा मी तयार करून घेते.
आणि किस्सा लावताना उजव्या साईडलाच लावायचा. माझ्याकडूनही बरेच वेळ मिस्टेक झाली होती जेव्हा मी शिकत होती तेव्हा. आणि आपले जे साईड कट असतो टॉपचा कुर्तीचा, तो 18, 20, 21 जसं कोणाचा असेल तसा, तर मध्यभागावर बरोबर घ्यायचं तिथे आणि पल्सपिन लावून हे करायचे आणि एक साईडनं शिलाई मारून घ्यायची पूर्ण. उजव्या साईडला किस्सा येतो लक्षात ठेवायचा, आपल्या उजव्या हाताला किस्सा असतो, हा मेन लक्षात ठेवावं लागतं. तर सरळ किस्सा तुम्हाला दिसत नाही कारण सेम आहे, त्याला मी वरती लेस वगैरे काही लावली नाही. आता बॅक पार्ट आपण तयार करून घ्यायचा. गळा रुंदी, गळा उंची आणि गळा मी 3 इंच टाकला आहे, तुम्हाला आवडेल तसा तुम्ही टाकू शकता पाठचा गळा. आणि आता पाठच्या गळ्यालासुद्धा क्रॉसपट्टी काढते आणि पायपिंग करून घेते. याला पायपिंग नाही करायची आहे खरं तर, आतमध्ये दाबायचे आहे. तर दोन्ही भाग जॉईंट व्यवस्थित करून दाबून घेणार आहे मी. सेम जसं आपल्याला शोल्डर्स ड्रेसला वगैरे आपण मारतो त्या टाईपच ह्याचे पण गाऊनचे मारायचे असतात. त्याच्यासाठी मी असं कापड हे मारून घेतलं क्रॉसपट्टी. आता त्याला सगळे नॉच देऊन घ्यायचे आणि आता सीधावरती पुढचा भाग जो सीधा आहे तो ठेवायचा आहे. आणि परत एकदा सांगते, फ्रंट साईडला मी लेस लावायला विसरले, एक साईडला मी नंतर लावणार आहे. तर शोल्डरला शोल्डर बरोबर ठेवायचा, ते कापड लावले तसं व्यवस्थित पसरवून त्याच्या आतमध्ये तो दुसरा शोल्डर टाकून जॉईन करायचा आहे. त्याच्याने शोल्डरची फिनिशिंग छान होते. बाकी तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. आणि उरलेलं आहे ते डायरेक्ट दाबून टाकते आता कापड राऊंडमध्ये. आता आपल्याला स्लीव्स, तर स्लीव्स तयार करून घेते आणि दोन्ही स्लीव्स पण जॉईन करून घ्यायचे आहेत. जसं नॉर्मल ब्लाऊजला ड्रेसला आपण जॉईन करतो त्या टाईपमध्ये नॉच काढून घेतला, पल्स पिन लावली, लावून टाकते. मध्ये पल्स पिन ह्याच्यासाठी लावते म्हणजे कापड दोन्ही साईडला सेमच जातं, एक साईडला जास्त एक साईडला कमी वगैरे हा काय प्रकार होत नाही त्याच्यासाठी. याची जी वन साईडला जी लेस लावायची राहिली आहे ते आता गाऊन कंप्लीट झाल्याच्यानंतर मी लावून घेईन. तुम्ही मात्र योग तयार करतानाच दोन्ही साईडला लेस लावा, म्हणजे ती स्टिचिंगच्या आतमध्ये जाते, नाही तर फोल्ड मारून लावावं लागते. तर आपले स्लीव्ज लावून झाले आहेत, आता डायरेक्ट फिटिंग मारून घ्यायची. ते फिटिंग जी आपण एक्स्ट्रा कापड ठेवलं आहे शिलाई मार्जिन, तिथून शिलाई मारून घ्यायची. पूर्ण दोन्ही साईड सेम जॉईन करून घ्यायच्या.
नाईट गाऊनला गळे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही मारू शकता, आपल्या आवडीप्रमाणे व्ही गळा, पान गळा, कोणतेही गळे मारता येतात. तुमच्या लक्षात यायला हवं फिटिंगसाठी म्हणून मी ते व्हिडिओ थोडा स्लो करून घेतला आहे. म्हणजे मी बरोबर जेवढं आपण मार्किंग ठेवलं आहे, मी 3 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, 1.5 इंच लुजिंग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. छातीचं चौथा प्लस 3 इंच घेतलं होतं, ते 1.5 इंच शिलाई मार्जिन असतं, 1.5 इंच लुजिंग. काही लोकांना फिटिंग पाहिजे असेल तर मग 1 इंच लुजिंग ठेवावं लागतं. प्रॉपर पूर्ण शिलाई मारून घ्यायची फिटिंगची. व्हिडिओ इथं पूर्ण स्लो झाला, तुमच्या लक्षात येण्यासाठी मी स्लो केला, कारण नवीन जर शिवणार असाल, नवीन नवीन शिवत असाल तर खरंच प्रॉब्लेम येतो मग. आता जे खालचं बॉटम आहे दोन्ही साईडला आपले शिलाई मारून झाले. आता बॉटम आहे तर बॉटमला शिलाई मारून घ्यायचे. बॉटमला half fold plus half fold म्हणजे 1 इंच फोल्ड करायचं आहे. जेवढं आपण एक्स्ट्रा कापड घेतलं होतं 1.5 इंच, अर्धा इंच शोल्डरला गेलं, 1 इंच इथं फोल्ड मारून पुन्हा राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायचे. व्यवस्थित अगदी नीट करून घ्यायचं आणि मग शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओ अगदी पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या गाऊन कशा झाले ते तुमच्या लक्षात येतील. मी दोन्ही गाऊन लास्टला टाकली आहे, आपल्या कशा झाल्यात त्या.
तर असं व्यवस्थित बॉटम फोल्ड करून मारायचे. हाफ प्लस हाफ असं 1 इंच फोल्ड मारता येतं, मारायचं आणि मग शिलाई मारून घ्यायची. अगदी तुम्ही नवीन शिकत असाल ना तरी अशा पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीने अगदी गाऊन शिवू शकता. अगदी तुम्हाला येत नसेल कटिंग तरी कटिंग ही खूप इझी असते ए लाईनची, योग गाऊनची. क्लास जरी केला तरी क्लासमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रॉपर अगदी शिकवत नाहीत, आपलं थोडं माइंड यूज करूनच करावं लागतं. हे काम असंच आहे, जेवढं तुमचं डोकं यूज कराल तेवढं हे काम जास्त सोपं होतं, छान होतं.
चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या.
पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे बॉटमला आणि अशा पद्धतीने आपल्या दोन्ही गाऊन रेडी झाले आहेत.